हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली दिवसाची सुरुवात छान छान झालेली. तर चला आपण आता बाहेरचं आवरून घेऊया. आज अजून पेपर काय आलेला नाही, कधी लेट येतो कधी लवकर येतो. तर बघू आपण आता पेपर येईल तोपर्यंत इकडची साफसफाई करून रांगोळी वगैरे काढून घेऊया. आणि अशी छान छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज मणिमाऊ पण अजून काय आलेली नाही, एखाद दिवशी तीही खूप लेट येते. आपली साफसफाई चालू आहे आणि पेपरही आलेला आहे. आत्ताच त्या दादाने टाकला आहे. दिव्य मराठी. शुक्रवार 3 जानेवारी 2025. सुविचार: आपण वयाची संख्या ठरवू शकत नाही, परंतु दृष्टिकोनाचा काळ ठरवू शकतो. छान छान सुविचार आलेला आहे. पेपर आणि ही पुरवणी आणि हे पॉम्पलेटही आलेले. असं काहीसं पेपर आहे. आपण आता राहिलेली साफसफाई करून घेऊ, रांगोळी वगैरे काढून, आणि मग आतमध्ये पेपर घेऊन जाऊया. हा पेपर, साफसफाई. इथे अंडे उकडायला ठेवले बाबांच्या नाश्त्यासाठी आणि आपण आता कोबी कापून घेऊ, तोपर्यंत सर्व फ्रेश होत आहे. कोणत्या पोझिशनमध्ये बसले म्हणजे कधी वाटलं फक्त हात ठेवायचं आणि चालायचं.
खरं? क्या बात आहे.
हा, रात्री फिरून नाही येते ना आम्ही झोपल्या.
ते उठून नाही राहिले ना म्हणून तर लफडे.
घरात असं चक्कर मारून येता का? नाही ना, कारण वस्तू लय जवळ घेऊन, ती काठी तिथं, हे इथं सर्व वस्तू जवळ घेऊन ठेवलेलं आहे. बहुतेक दिवस आपल्या समोर नसतील काही हे करत, रात्रीचं मास हॉलमध्ये चक्कर मारून येता का? इकडे देवपूजा झाली आपली आणि आपण आता कोबी कट करून घेऊ. इकडे बाबांच्या नाश्त्यासाठी अंडे उकडले गेलेले, ते देते आता त्यांना. त्याचे छोटे छोटे स्लाइस, हां छोटे छोटे स्लाइस करून.
बाबाला उठून पाहू.
आणि आता बाबांना थोडंसं उठवून बघू. हो म्हणताय ते, वॉकरवर 2-3 पावलं चालतो म्हणताय, बघू.
काढायचं का ते? असं हे बोट इकडं करा. हा असं या पायाला ताकद लावा. हा
थोडं पुढे घेता बाबा. हा, हळूहळू प्रयत्न करा तुमचे तुम्ही. तो ते पायाला जोर लाव त्याच्यात आहे ना जीव. हा त्याच्यात जीव आहे ना, त्या दाब त्याच्यात.
हा
राहू दे राहू दे, काहीच नाही. असे उभे राहताच ना तुम्ही, काही नाही काही नाही, राहू दे.
हा नाही.
फिरायला फिरायला पण मग इथंच नाही चालत आहे ना तुम्ही अजून.
कुठं?
थोडे चालले तर मग उन्हात बसवता येईल ना. ते जागेवर उभं राहून पहा फक्त.
अहो, इथं असा जोर द्या मग.
हे सोपं जाईल ना पप्पा तिथल्यापेक्षा. पडू नाही देणार ना ते, उभे आहे ना एवढे.
हा ना, दोन्ही बाजू दोन्ही आम्ही दोघं आहे ना.
तुमची शक्ती लावा फक्त, तुम्ही पकडलेले आहे आम्ही.
कुछ करना है नहीं. हम्म.
काही नाही काही नाही, उठताय उठताय. इथं हात ठेवा, इथं हात ठेवा तो. उभं राहून दाखवायला त्यावर करणार नाही, करणार आहे ना.
अहो, तुम्हाला तो पाय नाही आज समजा, हा पाय नाहीच आहे, फक्त याच्यावर उभे राहा ना तुम्ही.
याच्यावर जोर राहू. काही नाही, असे उभे राहता ना तुम्ही, उभे तर राहा ना, पुढे चालायचं पाहू नंतर. कम इथं दुखतं का?
हा.
कुठं दुखतं?
इथं इथं. तो डॉक्टर रोज फोन करून विचारतो, बाबा बरे आहे का? मग काय सांगू त्यांना?
पाय सरळ नाही होत का?
हा, सरळ नाही. तू जे म्हटली तेच होईल. कुठं दुखतंय? इथं. पाय सरळ नाही होत, सरळ नाही होत.
मग काय प्रॉब्लेम येतो मग उभं राहायला असं माझं म्हणणं.
हा.
बरं, तुमचे तुम्ही प्रयत्न करत राहा. हे असं पडू द्या, ज्या वाटेल तुमची तुम्ही तुम्ही ज्या हे होऊन द्या वर करून.
मग कोणी नसताना उभे राहिले आणि पडले म्हणजे परत मग.
आहे ना आम्ही आवाज द्या आम्हाला, उभं राहायचं ठरलं तुमचं.
हा, पण सर येतो तुम्हाला 12 वाजता घ्यायला. चालतंय.
सर्व काम आवरले. प्रतीक दादा आता स्कूलमध्ये जायला निघाला आहे. हे बघा, तोही रेडी झालेला आहे. आणि आज त्यांच्यासोबत मीही चाललेली आहे. माझ्या मोबाईलला स्क्रीन गार्ड टाकायचं आहे, तर त्यांच्या दोघांसोबत आता मीही जाते आणि तेही काम करून घेऊ आपण आता.
भरपूर लवकर आला असा अंदाज आहे.
हा का? नाही ना, 12 वाजलेले पूर्ण.
12:20. ये भाऊ तू.
Bye bye.
आता 4:45 का आता सावलीत बस रे बापड्या, मधून मधून पाणी पी.
उस पर मैंने बोला था केडीएम का डालने का एक.
तसं तिला ना ओपन करा, तिला ओपन करायचं होतं.
अच्छा है ना? ठीक है, लेके आओ. जास्त दिवसाने काढलं ना, एवढं
हां,
मग अर्धा.
चौकोन आहे ना, हे होऊन जाईल
काढून घ्या, काढून घ्या.
हो हो हो.
आणि बाकीचं पूर्ण ब्लॅक दिसल.
क्या बाय, लगेच फरक पडला.
हां, लगेचच फरक पडलेला आहे.
तर काय वाटतंय आपल्या मोबाईलबद्दल?
काय वाटतं, छान झालं.
छान झाला का आता? 8 दिवसापासून कुरकुर चालू होती.
कुरकुर नाही, मग ते हां पडला तर मग नुकसान होतं ना, एवढ्या महागाचा घेतलेला आहे.
हा पडला बिडला तर. तर फायनली ड्रीम कंप्लीट झालेला आहे आणि UV protector glass त्यांची लागलेली आहे.
मोबाईलचं काम झालं, बटाटे पण घेतले गेले. आता घरी जायचंय का कुठे जायचंय? आता घरी चाललोय आम्ही.
हे बघा काय काय आणलंय. कोणासाठी? आमच्यासाठी. बर, आता तुला मिळणार नाही. आता तर पडली होती गंमत. 7:15 वाजले, आपली स्वयंपाकाला सुरुवात झालेली. पीठ भिजवून ठेवलेले आहे. एक साईडला आता भात लावून देते आणि आज वडे बनवायचा विचार आहे. छान छान उन्हाळी वाळवणाचे वडे. अगोदर असे तेल टाकून भाजून घ्यायचे, छान खरपूस मस्त लागतं, मग टेस्ट वाढते. आणि बाबा पुढे आराम करताय, दादू अभ्यास करतोय, दीदी अभ्यास करते, असं काहीसं चालू आहे आपलं. आणि आजी गेलेल्या बाहेर गावाला गेलेले आहे त्या अंत्यविधीला आणि पुरज पप्पा बाहेर गेलेले. तर चला आपण आता स्वयंपाक करून घेऊया आणि मग 8-8:30ला सर्वांची जेवणंही होतील, मग फिरायला जाऊया. 8 वाजले, गेटचा आवाज आलाय. पुरज पप्पा आले. आज थोडे लवकर आले कारण आजीबाई घरी नाही आहे, आजीबाई बाहेर गेलेल्या आहे अंत्यविधीला, त्याच्यामुळे मग. आणि बाबा इथे आराम करताय. आमचं वॉकर वाट बघताय बाबांची, पण बाबा काय उठायला तयार नाही. वॉकर आणलेलं आहे.
सरप्राईज.
रोजचं सरप्राईज माझं. ठेवून देते. स्वयंपाक चालू आहे आपला, भाजी झाली, भात झालाय आणि पोळ्या करते.
आम्ही थोडा वेळ क्रिकेट खेळतो.
हा घ्या घ्या, चालेल चालेल. नाही नाही, वेळ आहे वेळ आहे. जेवले असते ना, 8 वाजून गेले.
आम्ही भरतो थोड्या वेळाने.
हा तुम्ही मी जे वाटेल ते थांबा म्हणताय ते. इकडे मॅच चालू आहे यांची.
26 का 30?
मी 30 रन केलेत, आता हा बॅटिंग करून 31 झाले तर जिंकेला.
असं आहे का? तुमची झाली का बॅटिंग?
तिसरी चौथी मॅच चालू आहे आता. हा जरा चांगला खेळतोय.
हां हां हां. हो, मी पोळ्या करत होती, त्याच्यामुळे मग यांचा डाव बराच वेळचा मांडलेला आहे त्यांनी. बघू आपण आता यांच्यात कोण विनर होतोय. आमचे टिल्ले महाराज बी एक्सपर्ट झालेले आहेत.
आई आल्यावर त्याला एनर्जी आली.
हो का,
बाउंड्री मारली पण त्यांनी.
असं आहे का?
8.
हिला ना भाई.
मॅच कंटिन्यू केलेली परत
होय, 16 4 20 झाले ना.
थोडं.
किती मारायचे? 31 मारायचे.
हा,
गेला पण.
अरे बाप.
मागा 6 मारला ना.
हो,
मग 14 4 24 रन, 24.
जेवायला पाहिजे. थांबा 5 मिनिटं. आता इतक्यात तिने विचारलं तेव्हा नाही म्हटले. आता 5 मिनिट थांबा, मॅच होत्या. टार्गेटच्या खूप जवळ आला, त्याला आउट करणं गरजेचं आहे.
24.
बॉल मारला कुठे आहे?
26.
टार्गेटच्या किती खूप जवळ आलाय.
Good ball.
One the match.
Win आहे का?
तर मित्रांनो, आता काय झाली 30-30ची?
32. 32 झाले.
काय झाली का?
हा.
चौका आहे का?
चौका भाई.
मग 32 झाले.
हा, जिंकला प्रत्येक झाला, जिंकलेला अभिनंदन.
विनर प्रतीक.
गेला पा बोल्ड आहे बा झिरो मध्ये.
त्यामध्ये 8:30 वाजले. आता आपण बाबांना जेवण भरवू. त्यांना आता बसता यायला लागलेलं आहे, पण अजून वॉकर चालायची काय अजून एवढी त्यांची अजून प्रॅक्टिस होऊ नाही राहिली. पायामध्ये तेवढा ताकद नाही येऊ राहिली अजून त्यांच्या, वेळेस लागू राहिला त्यांच्या आजारपणाला जरा. आजीबाई बाहेर गेलेलं आहे, म्हणजे गावाला गेलेलं आहे. जेवण वगैरे आटोपून सर्व आवरलं आहे आपलं आणि आपण आता शेकोटीकडे चाललो आहे. आजीबाई आल्या आहे घरी, तर आपण आता बघूया शेकोटी आहे की काय. आम्हाला वेळ होऊन जातो, त्याच्यामुळे बऱ्याचदा शेकोटी संपूर्णही जाते.
फार
फिरून आता आपण घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.
bye bye, झोपा आता.
<laughs> आम्हाला लय झोप येते.
<laughs>